नाही का? कुठे तर अरे अरे हात लागेल मग.
खाली खाली तांब्या.
खाली तांदूळ. अरे
तो देवच आहे गणपती पहिला खाऊ दे है ना अशोक?
നീ ഇരിക്കണ്ട. കുഴപ്പമൊന്നുമില്ലടാ. പിന്നെ രണ്ടുപേരുടെ
कर बाकी.
त्याच्या नाही लावलं तुला.
हा, ते लावतोय तुला तांदूळ.
आबाची आला, आबाची आला.
आता येते. त्याला पेढा खायला
चौघी राहिलो अजून एक.
येते ते अक्का लावायचं नाही. गुड्डी.
बस बस, मस्त लावलाय
भरपूर लावलाय चांगला. पेढा देऊ? कोणाला देऊ?
आशूला.
कुठे घाला काय म्हणजे आमका पाहिजे कसे सदा ह्याला. हा, त्याला मान दिलाय ना मोठ्या भावानं. हे घ्या.
कोण? चंद्रकांत.
ठेव रे बाबा चप्पल.
चंद्रकांत आलाय का?
हे घ्या, पेढा घ्या.
जा शुभम, सुरेश फोटो काढ.
अशो.
ते तुमच्याकडेच आहे, ते तुमच्याकडेच आहे.
हा, आधी बुर्र.
आता काकांनी एक राऊंड मारला पाहिजे, त्याशिवाय उठत नसतोय. काकाला म्हणा एक राऊंड पाहिजे मला. काय पाहिजे? हा, round.
If I click on this ना, photo will automatically capture ना?
शुभम, गाडी स्टेट कर, गाडी स्टेट कर.
काकाला म्हणा एक राऊंड पाहिजे मला. काय पाहिजे? हा, राऊंड.
ऊन झालं.
हा, राऊंड दे. हा.
थांबा, तुम्ही फोटो काढा. तू फोटो काढतोय ना? फोटो पण काढतोय मी.
नाही पळायला पाहिजे. हा, ती आली, गाडी पण आली. अरे वा.
ते राहून द्या ना, पप्पा देतील ना फुलं ते.
शुभम फोटो काढ. थांबा.
व्हिडिओ काढताय?
तुम्ही फोटो काढा. तू फोटो काढतोय ना? फोटो पण काढतोय मी.
तुम्ही फोटो काढा. काय बस हा पूर्ण जरा डोकं छोटं करायचं ना. केसांमुळे बसत नाही केस.
डो हा.
काय करते ती?
ए, थांबा थांबा, नाही.
असंच द्या. काकाला बांधता येईल.
बाकी त्या दोघांना फुलं दे.
घे शुभम हातात, शुभम हातात घे.
फोटो काढू द्या.
ಇಲ್ಲಿ ನೀರು ಕೊಂಚ.
ए, हातातले.
ते अजिबात हलवून तशीच गाडी स्ट्रेट पुढे गेली.
थांबा, स्टार्ट करा आणि
स्टार्ट कर.
स्टार्ट करा.
हा, ये हळू, एकदम हळू घे.
येऊ दे, येऊ दे. शाबास.
अजिबात हलवून तशीच गाडी स्ट्रेट पुढे गेली.
थांबा, स्टार्ट करा आणि
स्टार्ट कर. हळू, एकदम हळू घे.
येऊ दे, येऊ दे. शाबास.
दादा ये ना सगळं.